राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता वाजलेत पावणे अकरा. तुम्ही बघू शकता माझ्या हातात घड्याळात. आणि हे बघा आपलं खाली काम चालू आहे, तुम्हाला काम दाखवतो. फायनली कोबा चालू आहे बघा. काल अर्धा पोर्शन झाला एवढा, आता हे काम चालू आहे. काल मी नव्हतो, भैया आला होता, आज मी आलेलो आहे. काल मी दुसऱ्या साईडवर गेलो, तुम्ही बघितलं असेलच तो ब्लॉग. आपण कालचा पण त्यात हात दाखवतो, कारण मी काल गडबडीत शूट केलाच नाही. चाललंय बघा काम, तुम्ही बघितलं का आता? आपण झूम करून दाखवतो कालचं काम बघा. मित्रांनो, आता सहा साडे अकरा वाजून आसपास वाजलेत. बघा जेवाय बसलोय, मेथीची भाजी, वाटाण्याची भाजी. लय भूक लागली, नाश्ता केलता पण काय माहिती आज भूक लागली म्हणून म्हणलं जेवण करून घ्यावं. जेवण करतो मी. मित्रांनो, आता सिमेंट पाणी मारायला चालू केलेले बघा. इकडून करत आले तर हे सिमेंट पाणी बनवत इथं, इथं मारायचं काम चालू आहे. मित्रांनो, आता बघा लेफ्ट शिफ्ट करायचं चाललंय बघा. आणि तिथं फायनल कोबा होऊन जाईल. दोन तीन दिवसांनी परत लावावं लागेल, कारण आपल्याला इथलं काम करायचंय, टॉप सगळं टाकीचं काम करायचंय, त्या टाकीचं ह्या टाकीचं, बरं बरेचसे काम आहे.
इकडं आपण पाणी पण मारतायत पोरं. खालच्या कामाला थोडं थोडं पाणी मारतायत. मागाशी पण दोन तीन वेळा मारत, तुम्ही बघू शकता इथं वरलं वरलं आहे. मी आहे आता फलटणमध्ये. तुम्ही म्हणता कुठली साईड चालू आहे, ही फलटणची साईड आहे. आपला ह्या टेरेस झालेलं आहे, त्याचं काम चालू आहे. मित्रांनो, आत्ता मी घरी निघालोय. आपलं काम चालूच आहे, ते होऊन जाईल सात वाजेपर्यंत. चला, मला उशीर होईल म्हणून मी निघालोय लवकरच. मित्रांनो, घरी पोचलोय बघा आत्ताच. येते तर हिल खायला घेऊन आलो. हे बघा कलाकंद आणलंय. हे डायरेक्ट बॉक्स घेऊन बसली खायला. इकडे बघ पिलू, इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडं. ए शेमडे, ए ठमडे, लोकांना फोन ठेवते. मला दे थोडं, मला दे. देते तम डिश आणतो मी, डिश आणतो. हम्म, दे दे की मला. हा बोल ना, फोन केलता. घरी पोहोचलो आत्ताच. हम्म, त्याला आत्ताच कलाकंद आणलाय खायला. हम्म, हे काय बघ समोरच बसली या, बॉक्स घेऊन बसली पोरगी. खातो खाते. हा मी खाऊ खाऊ मी बर. मित्रांनो, आता जेवाय बसलोय बाबा. बगर मस्त मध्ये मम्मीने खारे वांग बनवले आणि चपाती. ए चल पार तू जेवायला. ठीक आहे, तू जेवणच करते, दूध पिते. मित्रांनो जेवण करतो. मित्रांनो, मी आता चाललोय नितीनकडं. आम्ही चाललोय मसाला दूध प्यायला. बघा.
मॅडम.
काय झालं, काय झालं? मी नाही आणणार, जा जा घेऊन येतो, जा जा घेऊन ये.
हा, बीज नाही मी आणणार, जा.
आणतो. वरती सांगितलं आणतो.
मी नसतो आणत. जा घेऊन येतो येतो जा उठून घेऊन ये जा. हम्म, जा मग. हम्म.
आणतो आणतो काका, आणतो.
बा मित्रांनो, हे बॉटल बघा, तिने खाली टाकली, मला घेऊन ये म्हणली. बघा कशी बसली ही लाजोळी निसती. अगं चला घेऊन तिला आणून देतो मी, थांबा बरं दाखवतो मला रिॲक्शन. दूध काय नेमकं राहून दे, चल पॅन्ट धुता यायची ती सकाळी. कुठं जायचे? बाबा ऑफिसला गेलाय ना? बरं ये ऑफिस बघून येतो तुझा ऑफिस. कुठे तुझा बाबा गेला ऑफिसला? विचार बाबांना ऑफिसला गेला का नाही? कुठे गेला विचार. ऑफिसला गेला ऑफिसला. तुझा बाबा ऑफिसला गेला का नाही? झोप मग, झोप, चल आपला आत.